मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News 14. ध्रुवनगर येथील सौंदर्या सारीज या शॉपमध्ये विविध प्रकारच्या साड्या, ड्रेसेस, दुल्हन घागरा, पैठणी अशी लेटेस्ट डिझाईनच्या साड्या आणि ड्रेसेस उपलब्ध असून सौंदर्या साडीचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. ध्रुवनगर येथील यश प्लाझा, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे पाण्याच्या टाकीजवळ सौंदर्या सारीज हे दालन आहे. प्रथम वर्धापन दिनानिमित्त सौंदर्या सारीज तर्फे दिनांक 10 जून 2024 पर्यंत प्रत्येक खरेदीवर 30% सूट देण्यात आली आहे, अशी माहिती अर्चना खैरे व ऋषाली खैरे यांनी दिली.
बेसिकली मी माझी ओळख करून देतो. मी विलास खैरे, ह्या दुकानाचा मालक म्हणणार नाही, मालक आमच्या घरातल्या लेडीज आहेत, पण आम्ही सपोर्टिव्ह आहेत. आमचे बंधू आहेत समाधान खैरे. ह्या दुकानाचे खरे जे ओनर आहेत, जे अर्चना खैरे आणि ऋषाली खैरे. सो त्यांच्या प्रयत्नांनी, त्यांच्या कष्टांनी आम्ही हे एक वर्ष पूर्ण केलं आणि त्यांना आमचा भरभरून प्रतिसादही असतो की आमच्या घरात महिला एक बिझनेसमॅन झाल्या किंवा अजून भरभराटी त्यांची हो, हा आमचा कायम त्यांना सपोर्ट राहील. पेक्षा आपला स्वतःचा बिझनेस जर असेल आणि महिलांनी याच्यात जर पुढे गेलं, हे कुठेतरी एक आपण महिलांना प्राधान्य देतो आपण त्यांना स्वतः प्रगती करण्यासाठी. सो ते डोक्यात आलं आणि मग महिलांसाठी एक असा कोणता उद्योग असू शकतो, तर साड्यांचा, की जे महिलांना त्याचा सेल करू शकतात किंवा ती सुविधा देऊ शकतात. तर त्या दृष्टीने आपण हे शोरूमचं ओपनिंग केलं, जे आज सगळ्या ग्राहकांच्या सपोर्टमुळे की आज एकदम आम्ही आभार मानतो सगळ्या ग्राहकांचे की एक वर्ष एकदम सक्सेसफुली आम्ही कंप्लीट केलं आणि त्यात सन्मान युगचाही जे आम्हाला सपोर्ट मिळाला वेळोवेळी वेळोवेळी, त्यांनी जे आम्हाला ओळख निर्माण करून दिली ह्या एरियामध्ये सन्मान युगचं. सो सन्मान युगचाही आम्ही आभारी आहे. आम्ही सगळ्या कस्टमरचे आम्ही आभारी आहे, जे आम्हाला भरभरून प्रतिसाद देत आहे. अशीच अपेक्षा करतो आम्ही की इथून पुढे आम्हाला सगळे प्रतिसाद असाच देतील. धन्यवाद. सन्मान युगचे धन्यवाद आणि सगळ्या ग्राहकांचे धन्यवाद.
यावेळी सत्यनारायण पूजा करण्यात आली.
आपल्याला
.
सौंदर्या सारीच्या वर्धपान दिनास पूजा आहेर, राजाराम आहेर, वैशाली आहेर, आशा मगर, वैशाली खरात, परिघा वाघचौरे, सानप, गायत्री चव्हाण व असंख्य ग्राहकांनी शुभेच्छा दिल्या. Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.